हे पा, तुम्हाला तुमच्या कॉलेजचा युनिफॉर्म घालायला आवडतो का नाही हे तर मला माहीत नाही, पण मला माझ्या कॉलेजचा युनिफॉर्म घालायला जाम आवडतं. इतकं छान प्रोफेशनल लुक येतं ना का बास.
काय चाललंय? It's dry.
College सुटलं तर असा काही खास आनंद आज आमच्या चेहऱ्यावर नव्हता, कारण की आधीच 2-3 तास लेक्चर केले होते आणि त्याच्यानंतर आज JRD Tata त्यांची बर्थ ॲनिव्हर्सरी आमच्या कॉलेजमध्ये सेलिब्रेट करणार होते. इच्छा नव्हती तरी पण प्रेझेंटीच्या धमकीमुळं आम्हाला यावं लागलं. काय गेस्ट आले, मग त्यांचं टाळ्या वगैरे वाजून मस्त असं स्वागत वगैरे केलं. स्वागत झालं कुठं नाही, लगेच त्यांचं फोटो सेशन पण चालू झालं. फोटो वगैरे काढून झाल्यावरती लगेच प्राचार्यांनी पाहुण्यांचा सत्कार वगैरे केला. पण भाई, पूर्ण टाटा ग्रुपकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. जर आपण त्यांचे रूल्स फॉलो केले ना, आपण पण एक ना एक दिवस लाईफमध्ये सक्सेस नक्कीच होऊ. आता आमच्या चेहऱ्यावर तुम्ही झोप तर पाहत असाल, पण झोपेला राहू द्या बाजूला, पण खरंच आज त्यांचं पूर्ण प्रोग्राम अटेंड केल्यानंतर खूप मोटिवेशनसारखं फील झालं. फायनली 2-2.5 तासानंतर प्रोग्राम सुटला आणि आमच्या चेहऱ्यावरचा आनंद तर तुम्ही पाहू शकत असाल. मग काय, मस्तपैकी लालपरीचं तिकीट काढलं आणि घरी गेले, कारण की मला माझ्या भावाच्या ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट आणायचे होते, त्याचा दाखला वगैरे ते त्याच्याकडेच होतं, सो ते घ्यायला गेले. आणि आज गावचा बाजार होता, मग आईला म्हणलं खाऊ वगैरे घेऊन दे. मग आईने मस्त पेढे वगैरे घेऊन दिले. आता इथं आईची शॉपिंग चालू झाली. तिने इथं घंगाळ वगैरे पाहिलं, टोपले वगैरे पाहिले, त्यातून दोन टोपले घेतले पण. त्याच्यानंतर भावाला म्हणलं, तुझ्या डॉक्युमेंटसाठी इतक्या लांब आले, चला आता काहीतरी खाऊ घाल. मग त्याने मस्तपैकी वडापाव वगैरे खाऊ घातला. आईला उपवास होता, मग तिने काय एक लस्सी घेतली. आधीच कॉलेजसाठी सकाळी लवकर उठावं लागलं होतं आणि त्याच्यात त्या शेजारच्या काकूंना झोपलेलं पाहून तर मला जाम झोप यायला लागली होती. झालं, संपलं. आजसाठी एवढंच. उर्वरित गप्पा पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.